Thackeray सेनेचे आमदार anil parab आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतील. गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावानं डान्स बार आहे आणि बारचे सर्व नियम तुडवण्यात आलेले आहेत असा आरोप anil parab यांनी केलेला आहे. तर या संदर्भातील सर्व पुरावे माझ्याकडे आहेत आणि ते सर्व पुरावे मी मुख्यमंत्र्यांना देणार असं सुद्धा anil parab यांनी म्हटलंय. खरं तर काल anil parab यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भात संपूर्ण माहिती माध्यमांसमोर ठेवली होती आणि आता ते थेट मुख्यमंत्र्यांना सर्व पुरावे देणार आहेत.
गृहराज्यमंत्र्याच्या आईच्या नावाने डान्स बार चालतो, तो सुद्धा पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खाली. हे गृहराज्यमंत्री नवीन मुंबईपर्यंत डान्स बारवरती रेड करायला जातात का? तर अश्लीलता चालते, अश्लीलता पसरवली जाते, अनैतिक धंदा आहे, समाज विधायक विघातक कृती आहे, म्हणून हे काय करतात, रेड करतात. हरकत नाही, चांगले काम करतात. पण स्वतःच्या आईच्या नावाने जो डान्स बार चालतोय त्याच्यावर कोण कारवाई करणार?